आणि ही बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांच्या केलेल्या कान उघडणीसंदर्भातली. लाड खपवून घेतले जाणार नाहीत असं फडणवीस म्हणाले. तात्काळ आपल्या खात्याचा पदभार स्वीकारा. महायुतीतील मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे कान उघडणी केली आहे. पदभार न स्वीकारलेल्या मंत्र्यांना फडणवीस यांनी खडे बोल सुनावलेत. कमी महत्त्वाचं खातं मिळाल्यानं अनेकांची नाराजी असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे आणि यावरून अनेकांनी आपल्या पदाचा भार स्वीकारलेला नाहीये आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खडेबोल सुनावलेले, तात्काळ आपल्या खात्याचा पदभार स्वीकारा असं फडणवीस यांनी म्हटलंय. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत, आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. ओम, अनेक मंत्री असे आहेत की त्यांना खातं मिळालेलं आहे मात्र पदभार स्वीकारलेला नाहीये, ही त्यांची नाराजी असू शकते. मात्र आता मुख्यमंत्र्यांनी खडेबोल सुनावल्याचं कळतंय, कारवाई करण्यात येईल का, काय नेमकं फडणवीस म्हणाले?
अनुपमा, खरं तर महायुती सरकार स्थापन झाल्यापासूनच नाराजी नाट्य जे आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं पाहायला मिळालं होतं. अनेक ज्येष्ठ मंत्र्यांची नाराजी यामध्ये ओढवण्यात आली होती. काही मंत्र्यांना कमी महत्वाची खाती देण्यात आली तर काही मंत्र्यांना डच्चू देखील मिळाला होता. ज्या मंत्र्यांना मंत्रिपद देण्यात आलेली आहेत, त्यांना खाते वाटप करण्यात आलेलं आहे, त्यांनी 2 आठवडे उलटले तरी अद्यापही पदभार स्वीकारलेला नव्हता. अशा मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांनी स्वतः कानउघडणी केली आहे. जे काही खातं मिळालं आहे त्याचा पदभार तात्काळ स्वीकारा, कुठल्याही स्वरूपात लाड खपवून घेतले जाणार नाहीत, तात्काळ पदभार स्वीकारून कामाला लागण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यामुळे महायुतीतली जे काही मंत्र्यांची नाराजी होती ती शमवण्यामध्ये आता मुख्यमंत्र्यांनीच पुढाकार घेतलाय आणि सर्वांनी तात्काळ कारभार स्वीकारून आज जी काही कॅबिनेट आहे त्यामध्ये सामील होऊन कामाला सुरुवात करावी अशा स्तराचे स्पष्ट सूचना आणि स्पष्ट आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यामुळे आता जे काही मंत्री नाराज होते त्यांची नाराजी दूर झाली असं सध्या तरी आपण म्हणू शकतो आणि आता कामाला प्रत्यक्ष स्वरूपात मंत्री सुरुवात करतील असं चित्र सध्या तरी निर्माण झालंय. अनुपमा.
ठीक, धन्यवाद ओम दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. लाड खपवून घेतले जाणार नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तात्काळ आपल्या खात्याचा पदभार स्वीकारा फडणवीसांनी आदेश दिले. त्यामुळे जे काही मंत्री नाराज होते त्यांची नाराजी आता दूर झालेली असेल अशी अपेक्षा आणि लवकरच आपल्या खात्याचा पदभार ते स्वीकारतील.
Zee 24.